बघ आता याची मजा, फक्त त्याला चल म्हणतो लगेच निघून. चला खाली, खाली चला, चल. बघ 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 कसा निघाला लगेच, आहे का? हा बघ बघ, फिरायला म्हणलं की लगेच पुढं है ना शंभू? फिरायला म्हणलं की पुढं लगेच. हा काय हा, चल ना आता, तेवढं बरं कळतंय फिरायला चल म्हणलं की. ये इकडे चल.
इकडे ये ना, आता मी घालतीये ना, ये ये चल. हे पण लावायचंय, ह्याच्यावर लावणार आहे हे. त्याला बेल्ट पाहिजे, बघितला का?
त्याला बेल्ट.
थांब जरा, थांब जरा,
थांब कपडे घालू दे,
मस्त येडं आहे.
थांब कपडे घालू दे जरा.
थांब थांब बाबा, धरा की जरा त्याला.
नाही ते ऐकत आहे थोडी.
थांब रे बाबा, उलट झालं काय नाही. थांब ना बाबा, बाबा थांब ना,
अरे थांब शंभू, बरं थांब, हा थांब थांब थांब.
दम दे की जरा. कुठे गेलं जा बटन
बटन नाही बसणार त्याचं, कपडे थोडी आहेत ते, ते ब्राउनीच आहे ते फ्रॉक.
ब्रावणीचा नाही आहे, त्याचाच आहे, शंभूलाच आणलेला आहे.
मग होय शंभू, काय त्याच, थांब
हा, बसतोय का नाही आता माहित नाही, लहान असताना आणला होता.
कसं बसलंय.
थांब जरा, हात सोड की.
हात हात मोकळा सोड ना बाळा.
ते बबडे बघायला आले काय चाललंय, पाडणार आहे ते.
बाबड्या थांब. अरे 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 शंभू, पाया अडकला बाळा त्याचा.
मग थांब, उलटच घालते, असं ठेवत नाही.
थांब बटन लावू दे बाळा. नाही उलट नाही.
हे आता कसं भारी वाटलं.
काय खरंय गाड्या तुला बी ना, असं करते ना तू पण, डोकं चालवते काहीतरी.
मग पोर राहू द्या, पोरं हुशार आहेत आपली.
उलट कसं घालून जमन.
हं, थांबा धरा.
थांब शंभू, मी आहे ना बसलो इथं. मी चाललोय का कुठं? नाही ना.
ते बघ, ते बघ शंभू,
अरे उलट असतं का?
राहू द्या, पोरग लय हुशार आहे आपलं. थांबा, ए ते बघ बसतोय ते.
अरे नाही बसत त्याला ते,
ये इकडे, इकडे बोलव त्याला, चल चल नको ये, चल.
तर खालूनच लाव. अरे नाही बसत ते, खालून लाव त्याला, उलट कर दे शंभू. मग त्यापेक्षा त्याला ड्रेस घाल, सोडते नको लावू त्याला. ऐकत जा जरा, त्याला नाही बसणार ते. तो ऐकणार नाही म्हणून सांगतोय मी तुला, तुला तेच करीत बसायचंय का?
थांबा की जरा, आता देते ना मी पॅक करून. उठ रे राग्या, उठ ना, नीट बस, चल.
अरे नाही बसत त्याला ते, ते त्याला साधं शर्ट घाल, किती वेळा सांगतोय तो कसं उचलून घेते. बसलंय का? कुठं बसलंय?
बसलंय की, लोळत नाहीये खाली.
चल ये बेन, चल चल इकडं चल.
चल चल शंभू, चल ये इकडं.
तुमच्या हातात घेतलं बीन, धरा.
ते नाही रागवलं ते, आता चिडलं ते.
तुमच्या हातात घेतलं बीन.
बरं चल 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 चल, ये ये, मी घालतो. ती नाही काय करत, ती नाही हात लावत तुला. चल चल रे, मी चाललो.
चला.
चल पटकन, चल चल. अरे मी घेतलंय ना, हे काय माझ्या हातात आहे सारं. चल चल पटकन, येतोय मी. आला का शंभू? हा चल ये इकडं. हा तो तुला
हा दार वाजवल्यावर कसा आला लगेच? हा.
बाब्या तर लगेच आणतो मी आता. चल, कॅमेरा लावलाय, बाबड्या काय करतोय बघू आता घरात. हम्म
पाडपाडी करते.
काय नाही करत. चल चल शंभू. बाबड्या त्याचं झाल्यावर तुला आता ब- चल. आली का लिफ्ट? लिफ्ट आली का?